माजी आमदार नरेंद्र मेहतांचा अधिकाऱ्यांना सज्जड दम बघायला मिळालाय. मीरा भाईंदर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन मेहता यांनी दम दिलेला आहे. अधिकारी पैसे घेऊन काम करत असल्याचा आरोप आहे. 18 महिन्यांपासून जमीन खरेदी विक्रीची कामं होत नाहीयेत. अधिकाऱ्यांचा पगार 50,000 लाखो कसे कमावता असा सवाल मेहता यांनी उपस्थित केलेला आहे.
आम्ही महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करतो, ते पैसे साधारण 25-30 कोटी रुपये वर्षाला महापालिकेला मिळतात. हे डॉक्युमेंट रजिस्टर्ड नाही करता आम्हाला महापालिकेला उत्पन्न मिळणार नाही. तर ह्यांच्या हलगर्जीमुळे आम्हाला महापालिकेचं नुकसानसुद्धा करावं लागतं आहे, लोकांनासुद्धा त्रास होतो आहे, लोकांना जास्त पैसे देऊन दुसरीकडे करायला लागतात. या परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. यासाठी आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी आलो होतो आणि त्यांना सांगितलं आहे, जी प्रायव्हेट लोकांना तुम्ही पगार देतात तर कुठनं द्यायचा खुलासा करा. तुम्हाला वाटतं तुम्ही देत नाही तर त्यांच्यावर FIR दाखल करा. तुमचा ॲक्सेस कसं घेतला, तुमचा कम्प्युटरला हात कसं लावलं, तुमचा रेकॉर्डला हात कसं लावलं, आणि त्यांनी नाही केलं तर मग उद्या जाऊन आम्हीच पोलीस स्टेशन या अधिकारीबद्दलच गुन्हा दाखल करायला लावणार.